अनोळखी मयताची कौशल्याने ओळख पटवून मयताचे मारेकऱ्यांना केले जेरबंद. थाळनेर पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेची संयुक्त कारवाई. थाळनेर पोलीस स्टेशन हद्दीत शिरपूर गरताड रोडवर दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी एक अनोळखी इसमास अज्ञात लोकांनी मारहाण करून रुमालाने त्याचा गळा आवळून त्यास जीवे ठार मारून शेतात टाकून पळून गेले होते. त्यावरून थाळनेर पोलीस स्टेशन येथे दाखल अकस्मात मृत्यूवरून दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाणे अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना बॉडी मिळाल्यापासून मयताच्या नातेवाईकांबाबत कोणतीही उपयुक्त माहिती मिळत येत मिळून येत नव्हती. दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्ह्याचे तपासादरम्यान तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शत्रुघ्न पाटील यांनी यातील मयत यांच्या अंगावरील जप्त कपडे पुन्हा निरीक्षणासाठी उघडून पाहिले असता सदर कपड्यातील शर्टाच्या खिशाला एक बारीक चुरगळलेली तुकडे झालेली चिठ्ठी खिशाला चिकट चिकटलेली मिळून आली. सदर अनोळखी मयताची ओळख पटवण्याच्या अनुषंगाने आम्ही अर्धवट फाटलेली सदर चिठ्ठी जुळवा जुळव केली असता आम्हास सदर चिठ्ठीवर नऊ पाच सात नऊ सात सहा सहा दोन असे आठ आकडे मिळून आले. उर्वरित शेवटचे दोन आकडे जुळून येत नसल्यामुळे आम्ही शेवटचे दोन नंबर सिरियलप्रमाणे कॉल करून त्यांना मयताचे फोटो पाठवून चौकशी केली. चिठ्ठीचे तुकडे उलटसुलट करून शेवटचे दोन आकडे छप्पन्न असल्याचे लक्षात आले. नंतर चौकशी दरम्यान नऊ पाच सात नऊ सात सहा सहा दोन पाच सहा या मोबाईल नंबरच्या अनुषंगाने तांत्रिक तपास करून मोबाईल वापरत असलेला संजय इसम संजय कनोज हल्लीमुक्का ब्राह्मणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे याच्या परिवाराकडे तपास केला असता तो त्यांचा पुतना दयाराम कनोज याचेसोबत झरीमाता, तालुका नेवाली, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश येथे गेल्याचे समजले. त्या अनुषंगाने आम्ही थाळनेर पोलीस स्टेशन पथक व स्थानिक गुन्हे शाखा अशा पथकासह मध्य प्रदेश येथील नमूद पत्त्यावर जाऊन वरील दोनही इसमांना ताब्यात घेऊन त्यांना मयताचे फोटो दाखवले असता त्यांनी गुन्ह्यातील मयत हा त्यांचा पुतना असल्याचं सांगितले. अधिक चौकशीकरिता यातील अनोळखी मयताचे नाव रमे उमेश उर्फ राहुल कंदारसिंग चव्हाण, राहणार उपला, तालुका राजपूर, जिल्हा बडवाणी, हल्ली मुक्काम मधुकर चित्र मंदिरजवळ नरडाणा असे असल्याचं निष्पन्न झाले. त्यानंतर दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी थाळनेर पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेचे पथकामार्फत मयताचे नातेवाईक व गुप्त बातमीदार यांच्याकडे विचारपूस करून व नरडाणा गावातील सीसीटीव्ही कॅमेरे पाहून संशयित इसम आकाश कैलास पावरा हा यातील मयत याचे सोबत असल्याचं दिसून आल्याने त्यास माहितीच्या आधारे निमझरी रोड, तालुका शिरपूर येथून ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेत विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार त्याचा पाहुणा दिलीप पावरा, त्याचा चुलत काका घनदास उर्फ गुड्डू पावरा व लहान भाऊ विधी संघर्षित बालक अशांनी मिळून उमेश उर्फ राहुल यास जीवे ठार मारल्याचं सांगितले. त्यावरून दिलीप पावरा व विधी संघर्षित बालक यांना नरडाणा येथून ताब्यात घेतले व घनदास पावरा यास भुरापाडी, तालुका नेवाली, जिल्हा बडवाणी मध्य प्रदेश येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कौशल्याने विचारपूस केली असता यातील मयत उमेश उर्फ राहुल चव्हाण याने विधी संघर्षित बालक यास शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केली होती व गणदास उर्फ गुड्डू जाधव यास जुने भांडणाच्या कारणावरून एक महिन्यांपूर्वी नरडाणा येथील घरात घुसून मारहाण केली होती. त्याचा बदला म्हणून घनदास उर्फ गुड्डू प्रेमसिंग जाधव पावरा वय छत्तीस वर्ष, दिलीप कैलास पावरा वय एकवीस वर्ष, आकाश कैलास पावरा वय एकोणवीस वर्ष आणि विधी संघर्षित बालक वय सतरा वर्ष असे अंदाजे सर्व नरडाणा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे अशांनी दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास नरडाणा येथे कटकारस्थान रचले. त्यानंतर यातील आरोपी आकाश पावरा हा मयत यास नरडाणा येथून कालीबिली गाडीने मध्यरात्री शिरपूर येथे घेऊन आला व दिलीप पावरा विधी संघर्षित बालक हे घनदास उर्फ गुड्डू जाधव याच्यासोबत त्याच्याकडील मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा ए ई चौसष्ट सत्तेचाळीस ह्याने शिरपूर येथे आले. दरम्यान आकाश हा त्याचे इतर साथीदार यांना फोनवरून कुठल्या ठिकाणी पोहोचले याबाबत माहिती देत होता. त्यानंतर शिरपूर बसस्टँड येथून त्यांनी मयत यास राष्ट्रीय महामार्ग तीनच्या पूर्वेस गरताड रोडवरील हॉटेल सनी गार्डनचे पुढे रोडलगत उखा बंडू ठाकरे यांच्या शेतात घेऊन जाऊन त्यास मारहाण करून भगव्या रुमालाने गवळा आवळून गळा आवळून जीवे ठार मारून शेतात फेकून पळून गेले. वरील सर्व आरोपितांचा नरडाणा व मध्य प्रदेश येथून ताब्यात घेऊन तीनही आरोपितांना अटक करण्यात आले असून विधी संघर्षित बालक याचे वयाची तपासणी करून पुढील कार्यवाही करीत आहेत. यातील मयताची बॉडी दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी मिळाली होती. गेल्या आठ दिवसांपासून मयताच्या ओळखीबाबत व आरोपिताबाबत कोणताही पुरावा नसताना पोलिसांनी कौशल्याने व तांत्रिक तपासाच्या आधारे सदरचा उघडकीस आणून मारेकऱ्यांना जेरबंद केले. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक सो श्री शिका श्रीकांत धिवरे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो श्री किशोर कांबळे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, अतिरिक्त कार्यभार स्थानिक गुन्हे शाखा धुळे, थाळनेर पोलीस स्टेशन प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शत्रुघ्न पाटील, पोसई समाधान भाटेवाल, दिलीप पवार, पोलीस हेड कॉन्स्टेबल चारशे चार संजय धनगर, पोलीस कॉन्स्टेबल एक हजार शहाऐंशी श्यामसिंग वळवी, उमाकांत वाघ, किरण सोनवणे, धनराज मालचे, मुकेश पवार, दिलीप मोरे, आकाश साळुंखे, अनिकेत साळुंखे, थाळनेर पोलीस स्टेशन पोसई अमित माळी, संजय पाटील, पवन गवळी, आरिफ पठाण, कैलास महाजन, कमलेश सूर्यवंशी, गुलाब पाटील, जगदीश सूर्यवंशी, राजेश गीते, अमोल जाधव, राहुल गिरी, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा धुळे अशांनी मिळून केली आहे.
तयार केलं जरा ते नाही, केला होता, म्हणजे फक्त फॉलो बरं पडतं.
हो, बढ़ा बढ़ाता है ना.
दिनांक पाच
सगळ्यांना कळतं.
येस, सगळे आहे.
रेडी.
दिनांक पाच पाच पंचवीस रोजी पोस्टे थाळनेर येथील गरताड शिवारामध्ये एका इसमास रुमालाने गळा आवळून जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते. त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मयताची ओळख पटवण्यासाठी चार टीम तयार करून म महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन विचारपूस केलेली होती. त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मयत हा उमेश उर्फ राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरडाणा येथे मजुरी काम करत होता. आणि त्यानंतर तपासामध्ये असे निष्पन्न झाले की त्या त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्यावरून त्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या चार मित्रांसोबत गुन्हा क केल्याचे कबूल केले. त्या भांडणावरूनच मयत राहुल यास गंधा स्वरूप गुड्डू प्रेमसिंग जाधव वय छत्तीस वर्ष, रा दिलीप कैलास पावरा, आकाश कैलास पावरा आणि एक विधी संघर्षित बालक या चौघांनी त्यास कटकारस्थान रचून घटना तारखेस गरताड शिवारात नेऊन त्याच्या मफलरने गळा आवळून खून करून त्याचे प्रेत तिथे टाकून पळून गेलेले होते. या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं असून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक विधी संघर्षित त्यामध्ये बालक आहे. सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कलम तीनशे दोन भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात M C R P C R करता हजर करीत आहोत.
सर, आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आहे?
आरोपींना न तीन आरोपींना नडाणा इथून ताब्यात घेतलेला आहे आणि एक आरोपी मध्य प्रदेशातून स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक करून आणलेला आहे. असे चार आरोपी ताब्यात आहेत आपले.
तीन
आज तीन आरोपी
विधी संघर्ष.
काय तीन आरोपी असून मोठे एक विधी संघर्षित बालक आहेत.
एक विधी संघर्ष.
आज सर्वांना आपण न्यायालयात हजर करीत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.